नमस्कार मित्रांनो, आज ऐकूयात राष्ट्रसंत कवी तुकडोजी महाराज यांची कविता ya zopadit mazya. या कवितेत तुकडोजी महाराजांनी त्यांच्या झोपडीचं वर्णन केलंय. ही कविता असं सूचित करते की आपलं मन, आपलं चित्त जर सुखी, समाधानी, शांत असेल कोणत्याही परिस्थितीत, तर आपल्याला कोणत्याही भौतिक वस्तूची किंवा भौतिक स्थितीची सुखी किंवा समाधानी होण्यासाठी गरज नसते. ऐकूयात ही एक खूप अप्रतिम कविता. राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे ya zopadit mazya. पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनी होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या ya zopadit mazya. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला ya zopadit mazya. महाली मऊ बिछाने, कंदील शामदाने, आम्हा जमीन माने ya zopadit mazya. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा ya zopadit mazya. पाहुणी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे ya zopadit mazya, ya zopadit mazya.